या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
मध्ये जे धर्मा विचारून जे अतिरेक्याने आपल्या हिंदू धर्मातल्या सत्तावीस जणांना त्यांनी गोळीबार करून मा-, मारलं, त्यांचा पहिला मी जाहीर निषेध करू. त्याचं कारण आहे वेगळं, एक लक्षात ठेवा, ते मोठं षडयंत्र आहे की बांगला पश्चिम बंगालमध्ये तिथं हिंदू पलायन व्हायला लागलाय. हे शब्द लक्षात ठेवा, तिथून हिंदू पलायन व्हायला लागलाय. तिथं कुठं तर राष्ट्रपती राजवट लागू होईल ही सर्वांना भीती निर्माण झाली होती, कारण की जसं चित्र पूर्ण भारतात निर्माण झालं होतं, महिला कुठंतरी दुसरा वर्ग द्यायचं, त्यासाठी पश्चिम बंगालचं हे इकडं नजर हटवण्यासाठी काश्मीरमध्ये हल्ला केलेला आहे. तिथं सत्तावीस जण जरी मेलेले असतील, पश्चिम बंगालमध्ये हजारो हिंदू मेलेले आहेत. एक लक्षात ठेवा, हजारो हिंदू मेलेले आहेत, हजारो हिंदूचं पलायन व्हायला लागलंय. ते सरकारला का जाग येत नाहीये? तिथं त्यांचं लक्ष त्यांनी काढून इकडं काश्मीरकडे, कारण की काश्मीरमध्ये काय झालं तर सगळं जग लक्ष देतंय. म्हणून या गोष्टीसाठी पहिला मी सरकारला सांगतो की तिथं सत्तावीस जण मेले, त्यांची श्रद्धांजली व्हा, त्या अतिरेक्यांना पकडा, त्यांना खलास करा. पण पश्चिम बंगालमध्ये पहिला लक्ष द्या, कारण की तिथं ममता बॅनर्जींनी पूर्ण पश्चिम बंगालला पाकिस्तान करायचं ठरवलंय, इस्लामिक राष्ट्र करायचं ठरवलंय. भविष्यामध्ये ते पश्चिम बंगाल जसं पाकिस्तान झालं तसं पश्चिम बंगाल होऊ शकतं. त्यासाठी मी त्यांना सांगतो की पहिला पश्चिम बंगालकडे लक्ष द्या. आणि ज्या ज्या या ज्या इस्लामिक आतंकवाद्यांनी हे केलंय, मी त्यांना एकच सांगतो, ते पुस्तक कुठं आहे? काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकच सांगितलं होतं, जसं संविधान लिहिलं तसं बाबासाहेबांनी थोडं पाकिस्तान लिहिलेलं आहे. हे वाचा, सर्वांनी वाचा, थोडं पाकिस्तान, त्याच्यामध्ये लिहिलेलं इस्लाम काय, या बाब या महापुरुषांनी लिहून ठेवलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे. हेच महाराज हे लिहून ठेवलेलं आहे इस्लाम काय त्याच्यामध्ये आहे, आणि हे कधीच भारताचे होऊ शकणार नाहीत. मी थोडे चढोजोर सांगतो आणि त्यांचा जाहीर निषेध करतो. पूर्वीपासून त्यांची वृत्ती सोडलेली नाही. त्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस ला सांगितले होते की रो के पाकिस्तान लिहिले आहे, अभि हम हस के हिंदुस्तान लेंगे. त्याचं मकसद आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत हिंदू राष्ट्र करायचा आहे. पण आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आहे, मावळे जिवंत आहेत. आम्ही त्यांना कधी बी त्यांचं इस्लामिक राष्ट्र होऊ देणार नाही, राहणार तर हिंदू राष्ट्रच होणार, हे लक्षात ठेवा. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय हिंदू राष्ट्र. पहलगामामध्ये जे सत्तावीस निष्पाप असं आमच्या भारतीय नागरिकांचं बळी झालं, त्याबद्दल मी प्रथमतः सकल हिंदू समाजच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो. हे मुस्लिम जिहादी वृत्तीच्या लोकांनी ठरवलेत. आता जगामध्ये चोपन्न मुस्लिम राष्ट्र झालंय, पंचावन्न राष्ट्र त्यांचा डोळा हिंदुस्थानवर आहे. आता आम्ही हे मुस्लिम राष्ट्र होऊ होऊ देणार नाही. येणाऱ्या दोन ते चार पाच वर्षात आम्ही हिंदू राष्ट्र बनवल्याशिवाय राहणार नाही. आमचं जीवाचं रान होऊ दे, आमचं बळी जाऊ दे, आम्ही हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. आणि जे अतिरेकी मारले, ज्या वृत्तीचे लोक धर्म सांगून मारले, कोण आहे धर्माचे कुठला आहे हिंदू धर्म म्हणले त्याला गोळ्या घातले. आम्ही अतिथी देवो भव म्हणतो, त्यांनी अतिथी देवो भव मानत नाही. आम्ही याबद्दल त्या गोष्टीचं ज्या वृत्तीच्या लोकांवर पण आम्ही आर्थिक बहिष्कार घातलो, त्यांच्यावर पण व्यवहार करणार नाही. आणि सिंधू नदीचं पाणी आम्ही तिथं अडवलंय. येणाऱ्या काळात त्यांनी अन्न अन्न म्हणून मोताज होऊन तडपडून मरणार आहे. जैशी करणी वैशी भरणी या पाकिस्तानचं होणार आहे. जय हिंद, जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
या.
हिंदू सनातन धर्म की जय, गो माता की जय. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
ओ भैया, हॅलो. पाठीमागे ये रे मित्रा.
जय पवन हनुमान की जय, बोलो भारत माता की जय, गौ माता की जय, गंगा माता की जय, श्री राम जन्मभूमि की जय, श्री कृष्ण जन्मभूमि की जय, श्री काशी विश्वनाथ की जय, जय श्री राम, जय श्री राम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, गो माता की जय, अखंड हिंदू राष्ट्र की जय. पाकिस्तानच्या.
बैलाला, जिहादी वृत्तीच्या अतिरेकीला.
Varun financial services S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.